भांडण सोडविण्यास गेलेल्या कॉलेज तरुणावर चॉपरनं हल्ला, राहुरी शहरातील घटना, चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. भाऊला मारहाण होत असल्याचं समजताच भांडण सोडविण्यास गेलेल्या एका कॉलेज तरुणावर काही आरोपींनी चॉपरनं सपासप वार करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना राहुरी शहरात घडली. ही घटना मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार गोपाल हरिदास जगधने, वय वर्ष पंचवीस, राहणार लक्ष्मीनगर राहुरी, हा तरुण बी ए द्वितीय वर्षाचा विद्यार्थी आहे. दिनांक सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता गोपालला समजलं की शहरातील शनी चौक येथे त्याचा भाऊ हरिदास जगधने याचे काही तरुणांशी क्रिकेट खेळण्याच्या कारणावरून भांडण सुरू आहे. त्यानंतर गोपाल हे भांडण सोडवण्यासाठी शनी चौक येथे आला. दरम्यान आरोपींनी शिवीगाळ करत गोपालवर चॉपरनं वार करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढंच नव्ह तर आमच्या नादी लागलात तर तुम्हा दोघा भावांना जीवे ठार मारून टाकू अशी धमकी देखील दिली आहे. या हल्ल्यामध्ये गोपाल गंभीर जखमी झाला असून काही नागरिकांनी त्याला तातडीनं खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. गोपाल जगधणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राजू भाऊसाहेब जगधणे, गौरव नितीन जगधणे, अनुग्रह राजू जगधणे सर्व राहणार लक्ष्मीनगर आणि शुभम खरात राहणार कोर्टाच्या पाठीमागे राहुरी यांच्या विरुद्ध गुन्हा क्रमांक अकरा तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भादवी कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच नुसार दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.